पंचेचाळीस बीड पंकजा गोपीनाथ मुंडे लोकसभेची जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झाले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायदेद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता मी शिरोधार्य मानेन.
आज भाजपाच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथ मुंडे ह्या उमेदवारी अर्ज दाखल करतायत. बीड शहरामधून भव्यदिव्य अशी त्याची रॅली निघतीये. त्याच अनुषंगानं बीड जिल्ह्यातील प्रत्येक गावामधून मुंडे साहेबांचा खऱ्या अर्थानं असणारा जे काही मानणारा वर्ग आहे, चाहता आहे, तो आज बीडमध्ये दाखल होतोय. मुंडे साहेबांवर अफाट प्रेम करणारे महादेव खेडकर हे जे काय आहेत, त्यांनी या रॅली दरम्यान, सभेच्या दरम्यान येणाऱ्या प्रत्येक मुंडे भक्ताचं, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला उन्हापासून पाण्याची जी काय आवश्यकता लागते ती पाण्याची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी एका मुंडे भक्तानं त्यांना एक नव्हे, दोन नव्हे तर तीस हजार बाटल्या या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. खरोखरच मुंडे साहेबांवर असणारं प्रेम या आपुलकीतून दिसून येत आहे. येणाऱ्या काळामध्ये बीड लोकसभेच्या अधिकृत उमेदवार असणाऱ्या पंकजाताई गोपीनाथ मुंडे ह्या आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत. रॅली निघतीये आणि त्याच रॅलीचं रूपांतर आता या ठिकाणी सभेमध्ये होणार आहे. सभेच्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना पाणी मिळावं, खारीचा वाटा उचलण्यासाठी तिंतरवली येथील खेडकर नामक मुंडे भक्त समोर आला आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
मतदान केल्यानंतर कशा पद्धतीने हा आपलं मतदान या जिल्ह्याच्या विकासासाठी कारणीभूत ठरणार आहे, हा विश्वास या बीड जिल्ह्यातील त्या ठिकाणी मतदार मायबाप जनतेला निश्चितपणाने आहे. हा बीड जिल्हा तो काय आहे, साठच्या दशकामध्ये कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटलांना त्या ठिकाणी निवडून देणारा हा जिल्हा आहे. नगर जिल्ह्यामधलं
आमदार, माजी आमदार, सर्व मित्र पक्षांचे जिल्हा अध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, ताईंनी सांगितलं नावं सगळ्यांची घेऊ नका. आणि ते सलमान खानचा पिक्चर बघितला असेल तुम्ही, जो जीजाजी बोलेंगे वही मैं करूंगा, जो ताई बोलेंगे वही मैं करूंगा. आणि आता नावं घ्यायचं फारसं बर्डनही नाही, कारण मी उमेदवार नाहीये, त्यामुळे मला इतकं हलकं हलकं आणि इतकं मोकळं मोकळं वाटतंय ताई. स्वतः उमेदवार नसताना निवडणुकीचा प्रचार करण्यात जी मजा आहे ती ती उमेदवारी मिळाल्यानंतर नाही, कारण मोकळ्या मनाने आणि मोकळ्या दिलाने तुम्हाला लोकांच्या भेटीला जाता येतं. आणि विजयी सभा यासाठी म्हणते की खरं सांगा बरं, आज माझ्यापूर्वी बोलणाऱ्या आपल्या सगळ्या नेत्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या आपल्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या सगळ्या विषयांवरती भाष्य केलेलं आहे. मी तुम्हाला पुन्हा काही वेगळं सांगण्याची गरज आहे का? पंकजाताईंनी काय कामं केली पालकमंत्री असताना जिल्ह्यासाठी ह्याचा मी उल्लेख करणं म्हणजे कुठेतरी सूर्याला दिवा दाखवण्यासारखं, बरोबर आहे की नाही? तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना काय काय कामं ताईंनी केलेले, त्यामुळे मी त्याचा पुन्हा उल्लेख करणार नाही. आणि मला खरं सांगा, मनापासून तुमच्या हृदयावर हात ठेवून सांगा, तुम्हाला ही बीड लोकसभेची निवडणूक, भारत देश हा जगामध्ये फार फार वेळ मी भाषण करणार नाही. आता आपला मंच खूप मोठा झालेला आहे.
की परिवार सगळा आलेला आहे फॉर्म भरायला. मी म्हणलं माझा परिवार आज नाही, हा माझा परिवार त्या आतल्या फोटो मध्ये आलेला नाही, तर बाहेर जे उन्हातानात बसलेले तोच माझा परिवार. तुम्ही खरंच माझा परिवार. आज धनंजयनी भाषण केलं, मी त्यांचं भाषण ऐकत होते. त्यांनी सांगितलं की मी आज घरात मोठा आहे. ते बोलत असताना मी समोर बघत होते, सुंदर पौर्णिमेचा चंद्र आपल्याला दिसतोय आणि त्या चंद्रावर क्षणभर काळे ढग साचून आले. ते काळे ढग आल्यानंतर मी विचार केला की हे सगळे लाईट नसते तर किती अंधार पडला असता. पण ते काळे ढग थोड्या क्षणानंतर लांब गेले तेव्हा तो चंद्राचा उजेड पडला.
तसं आपल्या विकासाचं होऊ नये, आपल्या विकासावर काळे ढग जर आले तर क्षणाचाही विलंब न लावता ते बाजूला गेले पाहिजे, असा प्रयत्न या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी केला पाहिजे, अशी विनंती मी या निमित्ताने उमेदवार म्हणून हात जोडून आपल्याला. ज्ञानोबांनी सांगितलं की आता मी घरातला मोठा आहे, तेव्हा मला ते क्षण आठवले दोन हजार चौदा पासून.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.